C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
रंगपंचमी साजरी करताना डोळ्यांची काळजी घेण्याचे डॉक्टर जोशी यांचे आवाहन. रंगांचा उत्सव होळी व रंगपंचमी आपल्यासोबत रंगीबेरंगी आनंद घेऊन येते. या दिवशी प्रत्येक जण एकमेकांना रंग लावण्यास उत्सुक असतो. मुलं काय, वृद्ध काय, प्रत्येक माणूस या रंगामध्ये रंगून जाऊ इच्छित असतो. रंगांशिवाय होळीचा सण अपूर्ण मानला जातो. मात्र या रंगाचा बेरंग होऊ नये म्हणून आपल्या त्वचेची व डोळ्याची काळजी घेणे आवश्यक असते. लोक धुळवडीच्या दिवशी रंग खेळतात. या सणासाठी काही रंगप्रेमी कोरडे रंग वापरतात, तर काही जण बाजारातून आणलेले रासायनिक रंग वापरतात. मात्र या चमकदार रंगामुळे त्वचा, केसांचे नुकसान होऊ शकते, तसेच डोळ्याला इजा देखील होऊ शकते. त्यामुळे रंग खेळण्या अगोदर काळजी घेणे गरजेचे असल्याचे मत नेत्रतज्ञ डॉक्टर जोशी यांनी C C N न्यूजशी बोलताना सांगितले.
मी डॉक्टर राहुल जोशी, नेत्ररोग तज्ज्ञ. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पूर्वी आपण बघायचो की होळीमध्ये नैसर्गिक रंगांचा वापर केला जायचा, म्हणजे पळसाचे फुलं त्याचे रंग बनवले जायचे. पण दिवसेंदिवस तो प्रकार कमी झाला आणि कृत्रिम रंग आणि हानिकारक केमिकल्स असलेले रंग वापरात आलेत. आणि त्यामुळे दरवर्षी आपल्या डोळ्याचं जे बुबुळ असतं, कॉर्निया, त्याला होणारी इजा आणि त्यामुळे येणारं अंधत्व, त्याचे दुष्परिणाम हे सत्र सुरू झालं. तर यावेळी सर्वांनी याची काळजी घ्यावी की सर्वांनी जास्त करून नैसर्गिक रंगांचा वापर जेवढा करता येईल तेवढं चांगलं. रंग खेळताना समोरच्याच्या चेहऱ्याला रंग लावताना त्या डोळ्यात तर रंग जात नाहीये ना, ही पण काळजी घेतली पाहिजे. जर रंग खेळताना डोळ्यात रंग गेला तर काय करावं? अशा वेळेस सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने डोळे धुवून घ्यायचे. गोंधळीमध्ये पाणी घ्यायचं, त्या डोळा बुडवायचा, डोळ्याची उघडझाप करायची, असं वारंवार करायचं. आणि डोळा स्वच्छ धुतल्यानंतर तुमच्या जवळचे डॉक्टर असतील डोळ्याचे, त्यांना जाऊन दाखवणं आवश्यक आहे. होळी सावधगिरीने खेळा, आनंदाने खेळा. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.